पालखेड कॅनलचं पाणी आज आपण शहराला तिथं शेतीला दिलं जातं. त्याचं करंजवन धरण, त्याची 6000 MCFTची क्षमता, ते धरण माझे वडील आमदार असताना, यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री असताना त्यावेळेस येवल्याकरता म्हणून खास ते बांधलं गेलेलं आहे. जुन्या लोकांना माहिती, त्यांनी काही अशी कुठली पदवी घेतली नाही, जलनायक किंवा कोणतं नायक, परंतु यांना गोट्याभर पाण्यामध्ये पदवी लागली. मला वाटतं ह्या पदवीमध्ये एक मात्रा राहून गेली, एक मात्रा. जलनायक नाही, जलनायक असायला पाहिजे. या सर्व बाबीच्या पार्श्वभूमीवर आपल्याला तुम्हाला तुमचा हक्काचा माणूस या ठिकाणी यावेळेस निवडणुकीतून मिळेल केव्हाही. आणि या भागाला तर माझं घर जवळ आहे, सगळ्यात जास्त आहे का नाही जवळ? कुणी कधी बी येत शेवटी. आणि मला सांगा, तुमच्यापैकी कुणी अनेक जण माझ्याकडे आले, सर्वांची विचारपूस आल्यानंतर चहा पाणी हा 99% केला जातो. कुणी नसेल घेणारा तर ठीक आहे, परंतु तो जास्त वेळ बसला आणि दुसरा कोणी कार्यक्रम आला तर त्याला डबल चहा मिळतो.